जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये खास असा विषय आणि आपल्या सर्वांच्या आवडीचा निवडीचा विषय म्हणजे छावा चित्रपट. तर मित्रांनो, सध्या सर्वत्र छावा चित्रपटाविषयी चर्चा सुरू आहे. बऱ्याच दिवसानंतर एक चांगला चित्रपट पाहण्याची संधी या छावा चित्रपटाच्या माध्यमातून आपणा सर्वांना चालून आली आहे. पण आपणा सर्वांना एक प्रश्न पडला असेलच की छावा या चित्रपटाच्या यशाचे काय बरं कारण असावे? छावा चित्रपट हा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. संभाजी महाराज समस्त हिंदूंचं दैवत आहे. त्यांचा संघर्ष आपण सर्वजण जाणतो आणि हे सर्व सत्यकथा तर आहेच, शिवाय हे कथानक मोठ्या पडद्यावर पाहण्याची एक सुवर्ण संधी सध्या आपल्याला उपलब्ध आहे. हा एक हिंदी बिग बजेट चित्रपट आहे. या चित्रपटासाठी जवळजवळ 130 करोड रुपये खर्च आलेला आहे. अभिनेते विकी कौशल यांनी साकारलेली संभाजी महाराजांची भूमिका त्यांच्या अभिनयामुळे, डायलॉग्समुळे अक्षरशः जिवंत भासते. अंगावर काटा येणारे प्रसंग आपणास खुर्चीला खिळून ठेवतात. एक मराठा राजा म्हणून त्यांची भूमिका परफेक्ट आहे. अक्षय खन्ना यांनी साकारलेला औरंगजेब जबरदस्त आहे. चित्रपटातील वेशभूषा, मेकअप, सेटअप आणि दिग्दर्शन प्रभावशाली असल्यामुळे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं कौतुक आहे. अनेक मराठी कलाकार या चित्रपटात दिसतात. हा चित्रपट 14 फेब्रुवारी रोजी रिलीज झाला. चित्रपट रिलीज होण्यापूर्वीच या चित्रपटाबद्दल बरीच चर्चा झाली, मौखिक जाहिरात झाली. काही सीनवरील घेतलेले आक्षेप यामुळेच लोकांची छावा पाहण्याची उत्कंठा ताणली गेली. मराठी तसेच बिगर मराठी लोक या चित्रपटाकडे वळले आहेत. चित्रपट रिलीज होण्यापूर्वीच ॲडव्हान्स बुकिंग मार्फत जवळजवळ 9 करोड 23 लाख रुपयाची तिकीट विक्री झाली. पहिल्या दिवशी 11 करोड 81 लाख रुपयाचा धंदा झाला. आत्तापर्यंत 100 करोडपेक्षा जास्त धंदा या चित्रपटाने केला आहे. खरोखरच आपण सर्वांना हा चित्रपट आपल्या परिवारासहित एकदा चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा.
कारण डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही असा हा चित्रपट आणि आपल्या संभाजी महाराजांच्या प्रती एक आपलं योगदान म्हणून हा चित्रपट पहा अशी मी विनंती करतो. जय महाराष्ट्र.